स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का आता मातृदिन जवळ येतोय आणि म्हणूनच ही मस्त रेसिपी मी तुमच्यासाठी आणली आहे. कैरी, हां कैरी किसून घेतली आहे मी आणि हे बघा हे सगळं साहित्य आहे. तर काय करणार आहे आज मी, तर आज मी माझ्या सासूबाईंच्या आवडीचा एक पदार्थ करणार आहे जो मी पण लग्नानंतरच शिकली आणि लग्नानंतरच खाल्लेला आहे आणि खूप सोपा पदार्थ आहे पण तितकाच चटपटीत लागणारा पदार्थ आहे. तर हा आहे कैरी भात. विदर्भामध्ये हा उन्हाळ्यामध्ये खास करून केलाच जातो आणि खूप छान लागतो, अगदी चटपटीत आणि झटकन होतो, अजिबात वेळ लागत नाही. तर चला करूया. तर मी हे साधारण दोन एक कप इतकं पाणी घेतलं आहे, अर्धा अर्धा कपाच्या मेजरमेंटनी एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये मी थोडंसं पाव चमचा अगदी मीठ घालणार आहे, बाकी या पाण्यामध्ये काहीच घालायचं नाही आपल्याला, म्हणजे अगदी आपण पुलाव वगैरे करतो तसं. आणि मी घेतलेला आहे साधारण हा बासमतीच तांदूळ आहे आणि याला धुवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हा तांदूळ नसेल तर साधा जो तांदूळ असेल तोच घ्या. हा एक कप तांदूळ मी धुवून घेतला आहे तीन चार वेळा छानपैकी आणि तो या पाण्यात घालणार आहे. तुमच्याकडे हा तांदूळ नसेल तर तुम्ही जो नेहमीचा वापरता तोच घाला. फक्त एक महत्त्वाचं आहे की यामध्ये तांदूळ मोकळा शिजला पाहिजे, अजिबात मऊ किंवा गचका झाला नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही जुना तांदूळ वापरू नका जो खूप मऊ वगैरे शिजतो असा, मोकळा होणारा तांदूळ वापरा. मग तो कुठलाही वापरला तरी चालेल किंवा मोकळा शिजवा पण त्याला. तर हे बघा पाच सात मिनिटात एक कप पाण्यामध्ये साधारण एक ते सव्वा कप पाणी, थोडं वरती पण घेतलं मी, आणि तेवढा एक कप तांदूळ हा शिजलेला आहे आपला, छान मोकळा झालेला आहे एकदम. बघा तुम्हाला दिसतोच आहे आणि छान वाफाळता असा हा भात तयार आहे. तर असा हा भात वेगळा शिजवून घ्यायचा आधी आणि त्याच्यानंतर आपण जी कैरी किसली होती की नाही ती कैरी या भातामध्ये आपल्याला आता मिक्स करून घ्यायची आहे. हो, अशीच मिक्स करायची आहे ती. तर आपल्याला अगदी भाताला फोडणी नाही द्यायची, तर असं भातामध्ये आधी कैरी मिक्स करून घ्यायची आहे छान. ही एक पूर्ण अख्खी कैरी घेतलेली आहे मी. जर ही आंबट असेल खूप तर तुम्ही थोडी कमी घेतली तरी चालेल. कैरी आधी चव घेऊन बघा आणि मग त्या प्रमाणात घाला, म्हणजे एकदम खूप अति आंबट हा भात व्हायला नको आहे, याकडे पण आपलं लक्ष असायला हवं. ही कैरी जास्त आंबट नव्हती त्यामुळे मी पूर्ण कैरी इथे वापरलेली आहे एक कप तांदळासाठी. तर हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे छान परात किंवा मोठा अजून काही असेल त्याच्यामध्ये मोकळा करून छान याला भात व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आणि हा भात गरमच आहे तर त्याच्यामध्ये व्यवस्थित हे सगळं कैरी मिक्स केल्यामुळे छान आंबटपणा उतरतो. तर मग जोपर्यंत आपल्याला एक फोडणी द्यायची आहे या भाताला, त्यामुळे असं छान मिक्स करून याला थोडंसं झाकण ठेवून आपण याला असंच ठेवून देऊया. याला बाकी आपल्याला शिजवायचं नाही, आता सगळं शिजलेलं आहे भात वगैरे. आता एका छोट्या पॅनमध्ये मी तीन चार चमचे तेल घालणार आहे. जितकं भाताला लागतं तेवढं तेल आपल्याला घालायचं आहे. आणि याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे मी अर्धा चमचा. जिरं मोहरी दोन्ही घालू शकता किंवा जिरं नुसतं जिरं घातलं तरीही चालणार आहे. याच्यामध्ये खूप तयारी करावी लागत नाही या भाताला आणि अगदी घरगुती हाताशी असणारं जिन्नस याला लागतं, त्यामुळे खूप चटकन होणारा हा भात आहे. तर आपण आता याच्यामध्ये कढीपत्ता घातला आहे दहा बारा पानं आणि एक मिरची घातली आहे हिरवी मी तुकडे करून, एकच घातलेली आहे, जरा तिखट आहे म्हणून. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर जरा जास्त मिरची घातली तरीही चालणार आहे. आणि याच्यामध्ये तिखट नाही अजिबात घालायचं. आणि आता हे शेंगदाणे मी घातलेले आहे ते पण याच्यात छान तेलामध्ये परतून घेणार आहे, खमंग व्हायला हवे आहेत. तर विदर्भाकडे हा भात खूप केला जातो. साधारण चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये तांदूळाचं प पिकण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे पण भाताचे वेगवेगळे प्रकार खूप आवडीने खाल्ले जातात. याच्यामध्ये मी हे डाळव्या घातलेल्या आहे. डाळं जे असतं ते म्हणजे आपण जे चिवड्यात घालतो ते म्हणजे साधारण चिवड्यासारखीच थोडीशी फोडणी याला, पण मस्त लागतो हा भात खूप, कारण कैरीमुळे इतका चटकदारपणा येतो की याचा स्वाद घेतल्याशिवाय तुम्हाला ते कळणार नाही की भातात किती छान लागतं हे सगळं. आता बघा छान परतून झालेलं आहे आपलं हे. आता आपल्याला फक्त याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. ते मसाल्यांमध्ये पण खूप जास्त काही वेगळं काही घालायचं नाही, जे आपलं तिखटा मिठाच्या पाळ्यात जे असतं रेग्युलर तेच थोडंसं आपल्याला घालायचं आहे. तिखट तर घालायचं नाही आहे कारण आपण मिरची घातलेली आहे. थोडीशी कोथिंबीर मी फोडणीत घातली आहे, खूप मस्त चुरचुरीतपणा लागतो तिचा आणि स्वाद वेगळा येतो. हिंग आवर्जून घालायचं आहे, तर हे वन फोर टीस्पून इतकं हिंग घातलेलं आहे. आणि हे दाणे आणि डाळ्या परतून झाल्यावरच घालायचं, म्हणजे हिंग जास्त जळणार नाही. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे हळद आणि मी लाल मिरच्या घातल्या याच्यामध्ये, कारण त्या दिसतातही छान आणि त्याचा वेगळा तिखटपणा थोडा नंतर उतरतो, त्यामुळे अगदी खूप तोडून नका घालू, अगदी थोडेसे दोन तुकडे केले तरी चालणार आहे. आता आपण अर्धा चमचा, अर्धा टीस्पून इतकं हळद घालणार आहे याच्यात आणि वन टीस्पूनपेक्षा थोडंसं कमी, म्हणजे मी घेतले तेवढं मीठ पण घातलेलं नाही आहे, कारण आपण भात शिजवताना पण मीठ घातलं आहे, लक्षात ठेवायचं आहे, खूप खारटपणा व्हायला नको आहे म्हणून. तर हे काळं मीठच मी याच्यात घातलेलं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ऑलमोस्ट आपले सगळे पदार्थ, सगळं साहित्य आपलं घालून झालेलं आहे. आपण याच्यात थोडी साखर घातली आहे, कारण कैरी आंबट असतेच कमी असली तरी, तर त्यामुळे त्याचा थोडासा आंबटपणा बॅलन्स व्हायला थोडीशी साखर घातली. अगदी नावाला तुम्हाला नसेल घालायची तर स्किप पण करू शकता, काहीच हरकत नाही. आता ही मस्त चुरचुरीत फोडणी या भातावर द्यायची. फोडणी एकदम खमंग बसली पाहिजे तरच या भाताला एकदम मस्त चव येते. आणि आता हे सगळं साहित्य, हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे की आपला भात अर्थात कैरी भात, चटपटीत कैरी भात रेडी आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात होतो. भात शिजायला जितका वेळ लागतो तितकाच. आणि भात जर मोकळा शिजवून घेतला तरी पटकन शिजतो, काहीही प्रश्न नाही आहे. आणि तुमचा तांदूळ फक्त मोकळा शिजला पाहिजे इतकंच, या भातासाठी एवढंच लागतं. बाकी प्रमाण तुम्ही कसंही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण फारच चटपटीत लागणारा हा भाताचा प्रकार आहे. तुम्ही वन डिश मील म्हणून हा खाऊ शकता. रात्रीचं जेवण, सकाळचं जेवण, पाहुण्यांसाठी हा करू शकता वेगळा पदार्थ म्हणून, तर खूप मस्त होतो. एकदा नक्की करून बघा माझ्यासाठी आणि आपल्या आईसाठी. <laughs> तर माझ्या सासूबाईंना आवडणारा हा भात आम्हाला पण हम खूप आवडतो, आम्ही दर उन्हाळ्यात नेहमी करतोच. तर कसा करून बघितल्यावर मला नक्की सांगा कसा झाला आहे, तुम्हाला आवडला आहे का.
कमेंट करा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कृपया सबस्क्राईब करा. <laughs> जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा आणि आपल्या आयांनाही पाठवा. नमस्कार. पुढच्या भागात भेटूच आहे आपण Janije Yadnyakaramमध्ये नवीन रेसिपीसह मातृदिनाची स्पेशल रेसिपी घेऊन माझ्या आईची. तर लवकरच भेटूया. नमस्कार. तोपर्यंत Janije Yadnyakarma.